टी डी आर झाले. हो, मी आता पाठवतो.
नवीन आली आहे हे बरोबर आहे, पण कारण सव्वा वर्ष झालं मी गाडीच्या मागे होते, कारण गाडी माझी पहिली होती ती अगदी जुनी होती. म्हणजे आमचा असा काही आग्रह नव्हता, गाडी आपल्याला घरची पण मी वापरू शकले असते, पण नगरपालिकेची गाडी ही वापरायचा महापौरांना सगळ्यांनाच अधिकार आहे. त्यामुळे आम्ही ती गाडी नवीन मागवली, कारण जुन्या बऱ्याच जर एक गाडी होती बारा वर्षाच्या पूर्वीची, एक सात वर्षापूर्वीची. आपण नवीन गाडी जुनी झाली की लगेच आपण नवीन घेतो. त्यामुळेच मी क कमिशनरला सांगितलं, पण ते बजेटमध्ये नव्हतं, साडेसात लाखाचीच गाडी होती. मग आम्ही कमी हे सी एमकडे प्रस्ताव पाठवला, सी एमने त्याला मंजुरी दिली की पंधरा लाखाची गाडी महापौरांना घेऊ शकतो, म्हणून त्यांनी तर जेव्हा जी आर आला तेव्हाच मी गाडी घेतलेली. नंबर मी नंबरवर पैसे दिले नाही, तो नंबर रेग्युलर आहे तसाच नंबर घेतलेला आहे. की जे एक्स्ट्रा पैसे आता काय काय एक नंबर म्हणा सात नंबर त्याला जास्त पैसे होते, त्यामुळे पालिका ते आम्ही देऊ शकत नाही असं स्पष्ट सांगितलं. त्यामुळे मी पण म्हटलं आग्रह केला नाही की जो नंबर येईल तो मी घेईल.